सुर्वे साहेब यांच्या दालनात आम्ही बसलो. त्यानंतर माननीय नगराध्यक्ष, माननीय उपनगराध्यक्ष, माननीय सत्तारूढचे सगळे नगरसेवक आणि आमच्या माननीय शिवसाहेबांनी चर्चा घडवून आणली. समा समिती सभापती किती करायच्या आणि सदस्य किती ठेवायचे याबद्दल चर्चा घडवली आणि आज ती बैठक होणार होती, निवडी होणार होत्या. परंतु तिथे पहिल्याच दिवशी एक वाईट अनुभव आला की उपनगराध्यक्ष निवड झाली. स्वीकृत निवडी झाल्यानंतर माननीय नगराध्यक्ष साहेबांनी सांगितलेलं होतं की आता राजकारण संपलेलं आहे, चंदगडचा विकास व आपण सर्वांनी मिळून करायचा आहे, राजकारण संपलेलं आहे आणि सगळ्यांनी मिळून हातात हात घालून आपण विकास कामं करूया म्हणून. परंतु आज वाईट अनुभव आला आणि जो वाईट अनुभव आला तो आपल्याजवळ कथन करण्यासाठी माननीय पत्रकार बंधूंना काय घडलं ते समजावं हे कळवण्यासाठी, सांगण्यासाठी आम्ही आज पत्रकार परिषद बोलवलेली आहे. आणि एवढी तातडीची पत्रकार परिषदेला आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे शब्द सुमनाने पहिला स्वागत करतो आणि असंच सहकार्य आपलं भविष्य काळात राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
सुरुवात झाल्यानंतर आम्ही नगराध्यक्ष साहेबांना विचारलं की टोटल किती विषय समिती आहेत, तर त्यांनी काय पहिल्यांदा प्रथम बोलले नाही. त्यानंतर त्यांच्यातला एक नगरसेवक पिळणकर ते उठले आणि म्हणले आम्ही तीन करणार आहे. मग मुळातच पाच विषय समिती असताना तीन का हा प्रश्न आम्ही त्यांना विचारला. मग त्यांनी त्याचं उत्तर देता आलं नाही त्यांना. मी म्हणलो असं करू नका, म्हणजे मिळून काम करायचं आपल्याला, गावचा विकास करायचा आहे. आणि मागील वर्षी म्हणजे मागच्या पाच वर्षांमध्ये टोटल सहा समित्या आम्ही केल्या, पाच अधिक सभापतींची स्थायी स्थायी समिती. तर ते म्हणले नाही, आम्ही यावेळेला आम्ही तीनच करणार आहे. तीन करणार म्हणलं तर आमचे सदस्य त्यात सामील होत नाही, म्हणजे काम करायला आम्हाला वाव मिळणार नाही. म्हटल्यानंतर आम्ही विचारलं, त्यानंतर चंद्रकांत साहेबांनी पण त्यांना रिक्वेस्ट केली, सगळी मिळून आपण काम करायचं आहे आणि त्या अनुषंगाने आपण तुम्ही समित्या ह्या चार ठेवा, जेणेकरून आमचे दोन दोन सदस्य त्यात जातील. मग त्यानंतर त्यांनी सदस्य संख्या सुद्धा चार ठेवली. टोटल सदस्य संख्या पाच असते, त्यांच्या तीन, सत्तारूढच्या तीन आणि विरोधकांच्या दोन. मग त्या चार ठेवण्यामागे तेही कारण विचारलं, पण त्यांना ते समर्पित उत्तर देता आलं नाही आणि ते टाळलं. त्यानंतर म्हटलं आमचं जर आम्हाला जर तुम्ही सामावून घेत नसाल, का विकास कामात आम्हाला सामावून घेत नसाल तर आम्ही इथं बसण्यात काय अर्थ नाही, म्हणून आम्ही बहिष्कार टाकून तिथून बाहेर आलो.
जो नियम आहे, जे संविधान आहे आणि त्या संविधानाप्रमाणे किती समित्या करायला पाहिजे हे माननीय शिवसाहेबांनी सांगितले. आणि मी विनंती केली नगराध्यक्ष साहेबांना की नगराध्यक्ष साहेब, आपण सगळ्यांनी मिळून कारभार गावचा करायचा आहे, शहराचा विकास करायचा आहे, जिल्ह्याच्या तालुक्याच्या सर्व नेत्यांचं सहकार्य आपण घ्यायचं आहे आणि जे आपण करायचं आहे ते आजरा पॅटर्न प्रमाणे करूया. आजऱ्याला जसं माननीय अशोक तराटे साहेबांनी पाच किंवा सहा कमिट्या केल्या आणि त्यांना विरोधकांनाही त्यांचे सांभाळून घेतलं, त्या पद्धतीने आपण करूया. त्यामुळे विरोध राहत नाही, विरोध मावळतोय आणि चंदगड शहराचा विकास करूया म्हणून आम्ही विनंती केली. परंतु ते नाही म्हणाले, आमचं तीन ठरलेलं आहे. तीन ठरल्या समित्या म्हणल्यानंतर त्यांच्या लोकांच्या सुद्धा अन्याय होणार, कारण प्रत्येक समितीत जर तीन तीन त्यांचे गेले तर नऊ राहिले. एकूण त्यांच्याकडे माझ्यामध्ये अकरा सदस्य आहेत, आठ आणि एक नऊ, एकूण दहा सदस्य आहेत.
दादा
त्यामुळे तीन तीन जरी गेले तर नऊ राहिले आणि बाकीचा एका दुसऱ्या सदस्यांच्यावर त्यांच्याही नगरसेवकावर अन्याय होणार. त्यापेक्षा चार कमिट्या करा, आमचे दोघं दोघं त्यात व्यवस्थित ऍडजस्ट करता येतात आणि तुमचेही करता येतात, किंवा पाच करा, आजऱ्याला जसं केलंय तसं करा आणि आपण सगळ्यांनी मिळून विकास करायचा आहे. सुरुवातीलाच विरोधाला विरोध नको, कारण आमच्याही नेत्यांनी सांगितलेलं आहे की शहराच्या विकासासाठी विकास कामाला सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. जिथे चुकीचा कारभार होईल तिथे मात्र विरोध करायचा आहे. त्यामुळे आम्ही परमेश्वराला साक्ष देऊन सांगितलं की बाबा विकास कामासाठी आम्ही तुमच्या पाठीशी आहे. ज्या दिवशी मतदान झालं, इलेक्शन झालं, त्यानंतर राजकारण संपलेलं आहे. त्या पद्धतीने त्यांनी वागायला पाहिजे अशी आमची भूमिका होती. परंतु माननीय शिवसाहेबांनी सांगून सुद्धा, आम्ही विनंती करून सुद्धा आम्हाला म्हणाले नाही, आम्ही तीनच करणार, तुमचे सात सदस्य द्या. मग आता सात सदस्य देऊन बाकीच्यावर अन्याय होणार आणि महत्वाचं शिक्षण समिती त्यांना रद्द केली, कारण महत्वाची समिती आहे ती. आज शिक्षण महत्वाचं आहे आणि ती शिक्षण समिती जर रद्द करत असाल तर मग काय उपयोग आहे? तर भविष्य काळात असं राजकारण न करता गावच्या विकासासाठी आपण विरोधकांना सामावून घेऊन आजरा पॅटर्न प्रमाणे आज चंदगड शहराचा विकास करायचा आहे. कोणीतरी सांगतंय आणि कुणाचंही ऐकायचं हे बरोबर नाही. जर चंदगड शहराचा विकास करायचा असेल, कारण तालुक्याचं हे ठिकाण आहे आणि सर्वांगीण विकास करायचा असेल तर आजरा पॅटर्न राबवला पाहिजे. भविष्य काळात तरी त्यांनी आजरा पॅटर्न राबवावा अशी आमची अपेक्षा आहे.
त्यामध्ये आमची ज्यावेळेला आमची सत्ता असताना आम्ही अपक्षांना सुद्धा सभापतीपद दिलेले. हळदणकर साहेबांना पण एक वर्ष होतं, मदार मॅडमना एक वर्ष होतं आणि विरोधी पक्ष नेता जो दिलीप चंद्र होते त्यांना आम्ही स्थायीमध्ये स्थान दिलं होतं. म्हणजे सर्वांना मिळून काम करण्याचा हाच आमचा हेतू होता त्यावेळेला. आता ह्याच यांच्याकडून काय काय वाटत नाही त्या पद्धतीने.
आणि
त्यांना विरोध एक समिती द्यावी लागते विरोधकांना, त्याच्यासाठी हे जाणून बुजून त्यांनी तीन समित्या केल्या. ऍक्च्युली समित्या चारच्या पाच होऊ शकतात, पण त्यांच्याकडे संख्याबळ त्यांच्या पद्धतीने नसल्यामुळे त्यांना आम्हाला सामावून घ्यायचं नाही आहे, म्हणून त्यांनी हा चालवलेला हा खेळ आहे. तर विकास कामं सुद्धा करताना हे असंच करणार, कारण त्यांना विकास कामामध्ये आता आम्ही ज्या वेळेला होतो त्यावेळेला प्रत्येक वार्डामध्ये तुम्ही आज सुद्धा तिथं जाऊन माहिती घेऊ शकता, प्रत्येक वार्डामध्ये आम्ही जवळजवळ दीड दोन कोटी रुपये प्रत्येक वार्डात आम्ही कामं विकासाची केलेली आहेत. आणि त्यांना आमच्या विरोध आमच्या लोकांना निधी देताना सुद्धा त्यांनी या पद्धतीनेच वागणूक देणार. कारण का आता बघा आमच्याकडे पंधरा कोटी अजून आमची कामं आमच्या कारकिर्दीतली अजून पंधरा कोटीची कामं आता चालू व्हायची आहेत अजून. तर साधारण ती पंधरा कोटीची कामं तुम्हाला सांगतो मी. चंदगड नगर पंचायत हद्दीत भाजी मंडईसाठी तीन कोटी रुपये, दोन कोटी रुपये मटण मच्छी मार्केटसाठी, दोन कोटी रुपये नगरपंचायत हद्दीतील नवीन प्रशासकीय इमारती सभोवती कंपाऊंड संरक्षण भिंत बांधण्यासाठी दोन कोटी रुपये आहेत. परत दोन कोटी रुपये चंदगड नगरपंचायत अंतर्गत संपूर्ण चंदगड शहरातील सोलार लाईट पॅनलद्वारे विद्युत पुरवठा करणे, समजा लाईट गेली त्यावेळेला आपले ते चालू राहावं त्याच्यासाठी दोन कोटी रुपये. आणि चंदगड नगरपंचायत रबा माडखोलकर कॉलेज व हेरे रोड या ठिकाणी प्रवासी शेड आणि सुलभ शौचालय पन्नास लाख रुपये. जी आम्ही तळी बांधली तिथं माझ्या हिशोबाने नव्वद पंच्याण्णव लाख रुपये एक कोटी रुपये अंदाजे खर्च त्या तळीला आलाय. आणि ती अजून त्याचं सुशोभी सुशोभीकरण करण्यासाठी ऐंशी लाख रुपये ऐंशी लाख रुपये तिथं लागलेले आहेत. त्याला म्हणजे चंदगड हद्दीत रामलिंग तळी सोबती रस्त्याच्या बाजूला रिटनिंग वॉल, परत पायरी टप्पे सभोवती फरशी बसवणे, सोलार प्रतिभे व आरसीसी गटार बांधकाम करणे हे असे कोणते ऐंशी लाख रुपये त्याला लागलेले आहेत. परत चंदगड हजार चंदगड नगरपालिकेतील हिंदू स्मशानभूमी येथे शवदाहिनी बसवणे, स्मशानभूमीचे विस्तारीकरण करण्याच्या अंतर्गत परिसरातील सुशोभीकरण करणे त्याच्यासाठी चाळीस लाख रुपये लागले. पस्तीस लाख रुपये चंदगड नगरपालिकेतील जॅकवेल नदी घाट बांधकाम करणे पस्तीस लाख रुपये.
चंदगड नगरपंचायत हद्दीतील Here road, Belgaum road, Ingaon road रस्त्याच्या प्रवेशाच्या ठिकाणी स्वागत कमानीसाठी एक कोटी रुपये लागलेले आहेत. आणि चंदगड नगरपंचायत हद्दीतील संभाजी चौक, दानी कॉम्प्लेक्स नजीक नजीक सुलभ शौचालय, जे पूर्वीच महिलांसाठी तिथं महिलांचे विरंगुळा कक्ष बांधकाम करणे पंचवीस लाख रुपये. चंदगड नगरपंचायत हद्दीतील घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प अंतर्गत नाली व रस्ते बांधकाम सभोवती कंपाऊंड वॉल बांधकाम करणे तसेच घनकचरा व्यवस्थापन ऐंशी लाख रुपये. चंदगड नगरपंचायत हद्दीतील विविध ठिकाणी हायमॅस बसवणे पन्नास लाख रुपये. आणि चंदगड नगरपंचायत हद्दीतील देसाईवाडी प्रभाग क्रमांक सोळा येथील खुल्या जागेमध्ये गार्डनसाठी चाळीस लाख रुपये. चंदगड नगरपंचायत हद्दीतील देसाईवाडी येथील अंतर्गत मधुकर देसाई ते दत्तात्रय धुरी, प्रमोद पाटील व अशोक सुतार आरसीसी गटर बांधकाम करणे वीस लाख रुपये. चंदगड नगरपंचायत हद्दीतील देसाईवाडी जांभरे रोड सुमन चंदगडकर घरासमोरील तिथं पाणी ओढ्याचं भरपूर त्या प्रमाणात तिथं येतं, त्याच्यासाठी तिथं वीस लाख रुपये तिथं लागलेले आहेत. आणि चंदगड शहरातील हद्दीतील बाबा गार्डन ट्रॅक बांधकाम करणे व परिसर सुशोभीकरण करणे याच्यासाठी साठ लाख रुपये, असं टोटल हे पंधरा कोटी रुपये. अजून आमची कामं ती चालू व्हायची आहेत आणि पैसे आलेले आहेत आणि चालू करायचे.
मंजूर झालेले आहेत, पैसे आलेले आहेत.
आम्ही कुठलाही दुजेभाव न देता या पद्धतीने ही सगळी गावच्या विकासासाठी आम्ही एवढा निधी आणला, तो टोटल पासष्ट कोटीचा निधी आम्ही यांना कुठेही दुजेभाव केला नाही. आणि यांचा आत्तापासूनच ह्यांचं हे राजकारण चालू झालेलं आहे. कुठंतरी गटर तळी स्वच्छ करणे, कामाचं ही नाटक करणे, नौटंकी करणे हे प्रकार सगळे चालू आहेत फक्त लोकांना दाखवण्यासाठी. यांच्याकडे पा यांच्याकडे विकासाचा अजून एक रुपयाचा निधी आलेला नाहीये.